ना एकोणीसशे ब्याण्णव सालापासून
पहिले या या ठिकाणी आमची वस्ती होती.
हां एक
या ठिकाणी वस्ती असून आणि आमची समजा एक बोर्ड पण तयार केलेलं होतं, पंचशील नगर नाव पण दिलेलं होतं.
हां एकोणीसशे ब्याण्णव सालापासून जवळपास चाळीस पंचेचाळीस चाळीस वर्षे होऊन राहिले आणि आमची चाळीस घराची वस्ती असून या लोकांनी एक राजकीय भूमिका घेऊन ही वस्ती तोडण्यात आली आमदार खासदार दबावाखाली आणि त्यांना अशी आश्वासनं दिली आम्हाला की तुम्हाला घरकुल देऊ, घरं देऊ, जाग्यावर देऊ आणि आता त्यांना देण्यात नाकार केलं ना.
आम
आम्हाला ह्या अशा दलदली भागात म्हणतात इकून तुम्ही जा, आम्हाला हे मान्य नाही. आमचा इकून आमचा एकूण पंचशील ध्वज असून आमचा एकूण पंचशील ध्वज असून आम्हाला एक आणि आम्हाला या दलदली भागात मान्य नाही, कारण आम्ही चाळीस वर्षापासून इकून राहत होतो.
पाहू शकता तुम्ही जागा कसली गरिबाच्या लाईनीची राहण्याची लायकीची जागासुद्धा आहे का, तुम्ही पाहू शकता. हं. आम- हं.
तर आमची मागणी एवढीच आहे की आमचा जो चाळीस वर्षापासून एकोणीसशे ब्याण्णव सालापासून जो आमचं घरं बांधलेले होते इकडून झेंड्याकडून, तर आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला झेंड्याकडून देण्यात यावं. तर हे प्रशासनाला आम्ही द उपोषणाला बसलो, तहसील कार्यालयापुढं आमच्या महिला बसल्या, त्यांनी कोणत्याच प्रशासनानं दखल घेतली नाही. आणि गावकऱ्याचं म्हणणं आहे, मग आम्ही गावकऱ्यांना मागणी केली की आम्हाला इकडून आमच्या झेंड्याकून द्या म्हणून, गावकऱ्यांना नाकारलं. गावकऱ्यांना सरळ भूमिका वाजवली की तुम्हाला इकडून दाखवतो म्हणून आणि इकडून देतो दलदलीच्या भागात. आणि इकडून आमची राहायची अशी परिस्थिती आहे की इकडून देत आम्हाला काहीच करता नाही. एखादी महानगरपालिकेची पाईपलाईन जायले आणि उद्या भविष्यात ही पाईपलाईन जर लीक झाली एखाद्या गोरगरिबाच्या घरात तर याचा दखल कोण घेणार? आणि आम्हाला आमच्या महिला उपोषणाला बसलेल्या असून आम्हाला बी डी ओ साहेब तहसीलदार साहेबांनी सांगितलं की जिथं होते तिथं राहायला जा म्हणून. आम्ही म्हणलं त्यांना तर आम्हाला लेखी द्या, तर त्यांनी काही लेखी दिली नाही. आणि मग आम्ही आमच्या जाग्यावर पहिल्या घरं बांधलेले, तर आता हे ग्रामपंचायतनं ठराव घेतला की यांचे घरं तोडायचे. हे लोक गावकरी मंडळी उपोषणाला बसलेली आहेत केवळ आमचे घरं तोडायसाठी. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आमचे घरं तोडता कशासाठी, आमचे घरं जाग्यावर ठेवा आणि तुम्हाला जे गाव बसवायचं आजूबाजूला बसवून द्या. आम्ही आमच्या नियमानुसारच बसलेलो आहे, रोड सोडून बसलेलो आहे, गल्ल्या सोडून बसलेलो आहे. यांनाच प्लॉटिंग पाडली आणि यांनाच प्लॉटिंग आम्हाला वाटप बी केलेली सुद्धा आहे. जवळपास का पंच्याहत्तर टक्के लोकांना आमच्या लोकांना यांना वाटप केली आणि यांना सांगितलं की जिथं वाटप केली तिथं जाऊन बसा म्हणून त्या जाग्यावर आलं. आणि आता यांना काय केलं, स्वार्थीपणा करता यांना आमचे घरं तोडण्यास ठराव उचलला आणि आमचे घरं तोडू राहिले. याच्यावर आम्हाला शासनानं काही आम्हाला शासन काही हे करू शकून नाही राहिलं.
आम्हाला सपोर्ट नाही द्यायला.
आम्हाला ते घरं आमच्या जाग्यावर राहिले पाहिजेत आणि आमच्याकडे जी शिल्लक जागा उपलब्ध असेल ते आम्ही द्यायला कोणाला बी तयार आहे ना, आमचं असं नाही म्हणणं, पण आमचे घरं आमच्या जाग्यावर ठेवा एवढीच आमची प्रशासनाला मागणी आहे बस.
आमच्याजवळ शिल्लक जागा असली तर घेऊन टाका.
इकडं इकडं पहिले वस्ती होती. त्या वस्तीत कमसे कम तीस चाळीस तीस चाळीस कुटुंब राहत होते. पण आपल्या कुणाला बी वाटतं ना की आपल्या चांगलं घर व्हावं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हावं, त्यासाठी लोकांनी राजकीय भूमिका घेऊन पर परस्पर म्हणजे गावातल्या गावात त्यांनी परत पाहू शकता.
आमचा गावाला विरोध नाही.
आणि इथून अशा प्रकारे याने आमची वस्ती हटवण्यात आली आणि वस्ती हटवल्याच्या नंतर आता परत आम्ही त्यांनी <clears throat> ग्रामपंचायतने आम्हाला जागासुद्धा सु सुद्धा वाटप करून दिली होती. जागा वाटप करून दिल्याच्या नंतर परत त्यांनी कलेक्टर साहेबाकडून <clears throat> तीनशे ऐंशी घरांची यादी मंजूर करून आली आणि परत आता आमचं परत एकदा आमच्यावरतीच पाळी ते आणणार आहेत, आमचे घरं उठवणार आहेत, आमचे घरं मोडणार आहेत. ही त्यांची <clears throat> अतिशय जातीवादीची भूमिका आहे.
जातीवादी सारखे वापर करतात,
भारत भोसले बोलू दे, भारत भोसले बोलू दे.
जातीवादी करतात,
इकडे ये तू बोल.
त्यासाठी सरकारला माझी एवढीच विनंती आहे
पारधी समाजाचा असून एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून या गावचा रहिवासी आहे म्हणा.
की आमचे जिथं आम्ही राहायचो <clears throat> तिथं आम्हाला आमच्या घरांना कोणताही धक्कासुद्धा लागलेला पाय लागला नाही पाहिजेत.
जातीवादी सारखा वापर करतात असं पण जातीवादी वापर करायला लागले मराठी समाजाचे. आम्हाला आम्ही फाशी पारधी जातीचे फाशी पारधी, आम्हाला जागा नाही आहे. जागा नसून आता घरं जर तोडायला लागले तर आम्ही जावाच कुठं, आम्ही लेकरं बाळा जाऊन ठेवावंच कुठं, याचा आमच्यावर प्रश्न पडलेला आहे. आणि जातीवादीचा यायनं आमच्यावर धोकेदायक आणला की जातीवादी करून आणि ते जागा आमची आमची जागा हिसकून घ्यायला लागली. आम्हाला राहायला घर नाही आणि झोपायला जागा नाही, असा प्रश्नात आम्ही जावावं कुठं? जागा नसल्याकारणानं आम्ही आत्महत्या करायची, जर इथं आमचं घर जर तोडलं त्यानं तर आम्ही सरळ सरळ आत्महत्या दान करून टाकू.